असे रील स्टार आहेत की बैला बरोबर गेलं की अरे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा, बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुटला. सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढत
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. दशमहिंद केसरी बकासूर पाहतोय, बकासूर शेराबाई, इकडे बादल पाहतोय आणि बादल सोबत पक्षाची गाडी आहे.
बकासूर इकडे
कोणाला बिंजोच्या गुलाबाचा मानकरी. लढत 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 झाली मैदानाच्या आतमध्ये.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले कडावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर सोबत शेराबाई पाहिला. बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
बाकीच्या मान्यवरांना विनंती आहे.
चला हा बघा रिप्ले तुम्हाला पाहायला मिळेल.
सागरभाई सागरभाई बसून घ्या. समीर समीर इथेच इथेच इथे बसून घ्या आपण.
हाय बिंजोरचा खेळ, हाय मुंबईकरांचा खेळ, जो पाहण्यासाठी प्रत्येक जण येत असतो, ज्याला बघायचं असतं बकासुराला.
बसून घ्या, बसून घ्या.
सागरभाई टवले बकासूरच्या ड्रायव्हरला एक हजारचा बक्षीस तुम्ही द्या.
एमपी एक्सप्रेस पळाला शिराळो.
हो, पाठीच्या आतमध्ये येऊ नका, पाठी मोकळे करा.
हो फाटी रिकामी करा, रिकामी करा, फाटी रिकामी करा, सहकार्य करा.
पाठीच्या आतमध्ये घेऊ नका कोणी, याची नोंद घ्या, नाही पाच हजार भरा लागतील मग.
या ठिकाणी
कौतुक आहे. तिकडं देखील प्रयत्न होता बादलचा, बादल सोबत पक्षाचा प्रयत्न पाहायला मिळाला. मात्र अखेर मैदानाच्या आतमध्ये सुंदर खेळ पाहायला मिळाला. अभिनंदन. ज्या मसोबा प्रसन्न जयेश इंटरप्राइजेस चिखलोली अंबरनाथकर पळाले शेरासोबत दशम हिंद केसरी सचिन शेठ गरत वरचवले बघा भाईंच्या आणि सचिन शेठ गरत.
सागर ड्रायव्हरला सचिन घरत ववळे यांच्याकडे दोन हजार बक्षीस आले, ते त्यांच्याकडे.
हो, बाकीच्या विनंती आहे, चला स्टेज खाली करा आपण.
हॅलो हॅलो हॅलो
बाकीच्या विनंती स्टेज खाली करा.
हो, थांबा ना, संदेश तर थांब ना.
हॅलो.
हॅलो, बघा शर्यत ही मैत्रीपूर्ण झालेली आहे. मी अविनाश पवार बोलतोय. जे खांद्यावर बसून मिरवतात यांना माझी सूचना आहे, खांद्यावर नवरदेवन घेऊन फिरू नका. आमचा हा बैलगाडी क्षेत्र आहे आणि आम्ही प्रेमाने गाड्या खेळणारे आहेत. दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण झालेल्या आहेत. जे कोणी खांद्यावर बसून फिरेल आणि मिरवेल त्याला खाली उतरायला आम्हाला टाइम लागणार नाही, याची नोंद.